मैत्रिणींनो, स्वागत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री गृह उद्योग महिलांसाठी घेऊन आलेला आहे घरी बसून काम करण्याची सुवर्ण संधी. महिलांना काम करायचं आहे पण घराच्या बाहेर पडता येत नाही, पैसे कमवायचे आहेत, कुणावर डिपेंड राहायचं नाही, स्वतःचा खर्च स्वतः भागवायचा आहे. तर हा व्हिडिओ माझ्या त्याच महिला भगिनींसाठी असणार आहे, माता भगिनींसाठी असणार आहे, ज्यांना पैसे कमवायचे आहेत, घरी बसून काम करायचं आहे. तर पहा, तुम्हाला जर हे काम करायचं असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला कॉल करायचा आहे दिलेल्या नंबरवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील हा नंबर आहे. सोबतच पहा, कमेंट करायची आहे मला काम करायचं आहे म्हणून. तर पटापट कुणाकुणाला काम करायचं आहे त्यांनी कमेंट करायचे आहे, कॉल करायचा आहे आणि हे काम मिळवायचं आहे. सरकार मान्य कंपनी, कंपनीकडून माल घरपोच मिळणार आहे. तुम्हाला कच्च्या मालापासून पक्का माल बनवून कंपनीला द्यायचा आहे आणि कंपनी या मालाचं योग्य तो पगार तुम्हाला दे देईल. आठ ते दहा हजार रुपये महिना तुम्ही काम करू काम करून कमवू शकता. वेळेचं बंधन नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधी पण दिवसातून काम करा दोन ते तीन तास आणि कमवा आठ ते दहा हजार महिना. सवि सविस्तर माहितीसाठी कॉल करा.